मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं की, असं म्हणत नरेंद्र मोदींनी 9 जून 2024 रोजी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. आताच्या घडीला मोदींच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळाला एक दशकापेक्षा अधिक काळ उलटून गेलाय. या कार्यकाळामध्ये मोदींनी अनेक निर्णय घेतले. काही निर्णयांना विरोध झाला, काही निर्णयांना पाठिंबा सुद्धा दिला गेला. मोदींकडे एखाद्या नवऊर्जेनं पेटलेल्या तरुणासारखं पाहिलं जातं आणि याच तरुणाने आता वयाची 75 वर्ष पूर्ण केली आहेत आणि आता मोदींच्या निवृत्तीची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. विरोधी पक्षातील नेते मोदी आता निवृत्त होतील असं म्हणू लागलेत, पण भारतामध्ये पंतप्रधानांच्या निवृत्तीसाठी वयाची अटच नाहीये. मग तरीही मोदींच्या निवृत्तीची वाट विरोधक का पाहत आहेत? नेमक्या कोणत्या कारणामुळे नरेंद्र मोदी आता रिटायर्ड होतील अशा चर्चा सुरू झाल्यात आणि 75 वर्ष म्हणजे राजकारणात फुल स्टॉप असा काही भाजपचा नियम आहे का? याचबद्दल आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी नरेंद्र मोदींच्या निवृत्तीची चर्चा का सुरू झाली ते पाहू. 17 सप्टेंबर 2024 ला नरेंद्र मोदी 75 वर्षांचे होतात, त्यामुळेच मोदी आता रिटायर्ड होणार का असं बोललं जात आहे. तसं पाहिलं तर भारताच्या संविधानामध्ये कुठे सुद्धा पंतप्रधानांना वयाची अट नाही. जोवर त्यांना बहुमत आहे तोवर ते पंतप्रधान पदावर राहू शकतात. जर त्यांना स्वतःहून पद सोडायचं असेल तर ते पंतप्रधान पदाचा राजीनामा सुद्धा देऊ शकतात. त्यामुळे संविधानानुसार तरी मोदी वयाचे 75 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा पंतप्रधान पदी राहू शकतात. मग मोदींना निवृत्ती घ्यावी लागेल असं का बोललं जात आहे? तर त्याचं पहिलं कारण म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असणारी वयाची अट. 2014 मध्ये जेव्हा लोकसभा निवडणूक झाल्या तेव्हापासून भाजपमध्ये नेते मंडळींना वयाची अट लागू केली. 2014 मध्ये नरेंद्र मोदी तेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले. मोदींनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये केवळ 75 वर्षांखालील नेत्यांना स्थान दिलं होतं. यशवंत सिन्हा, अरुण शौरी तसेच लालजी टंडन यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांचं वय 75 पेक्षा जास्त असल्यामुळं त्यांचा समावेश मंत्रिमंडळात करण्यात आला नव्हता. लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांना सुद्धा वयाचं कारण देत निवडणुकीच्या राजकारणातून बाजूला केलं आणि त्यांना मार्गदर्शक मंडळात बसवलं. 2016 मध्ये जेव्हा गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांनी राजीनामा दिला तेव्हा त्या 75 वर्षाच्या होत्या. त्याच वर्षी 76 वर्षाच्या नजमा हेपतुल्ला यांनी सुद्धा मोदी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपचे तत्कालीन अध्यक्ष अमित शहा यांनी एका मासिकाला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलं होतं की 75 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कोणत्याही व्यक्तीला तिकीट दिलं जाणार नाही, हा पक्षाचा निर्णय आहे. याच निर्णयामुळे सुमित्रा महाजन आणि हुकुमदेव नारायण यादव यांसारख्या नेत्यांना तिकीट देण्यात आलं नव्हतं. म्हणजे बघा, 75 वर्ष वयाची अट प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनीच त्यांच्या पक्षामध्ये आणली. त्यामुळे आता जेव्हा मोदी सुद्धा वयाची 75 वर्ष पूर्ण करतायत तेव्हा त्यांना सुद्धा त्यांनीच केलेला हा नियम लागू होणार का?
हा प्रश्न विरोधक तर विचारत आहेतच, पण सर्वसामान्यांनी सुद्धा आता हा प्रश्न विचारलाय की मोदी एकाला एक आणि दुसऱ्याला एक असा न्याय करणार की स्वतः केलेल्या नियमांचं पालन करणार? बरं, काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा वयाचा मुद्दा उपस्थित करत निवृत्तीबाबत संकेत दिले होते. भागवत यांच्या भाषणामध्ये ते असं म्हणाले होते, तुम्ही मला वयाच्या 75व्या वर्षी ही शाल दिली, पण मला त्याचा अर्थ माहिती आहे. जेव्हा तुमच्या वयाच्या 75व्या वर्षी शाल अंगावर पडते याचा अर्थ आपण म्हातारे झालो आहोत आणि आता थोडं बाजूला झालं पाहिजे. सरसंघचालकांचं हेच विधान त्यावेळी चांगलं चर्चेत आलं होतं आणि भागवतांच्या या विधानावरून मोदी सुद्धा आता निवृत्ती घेतील, भागवतांचं हे विधान म्हणजे मोदींना निवृत्तीचा इशारा अशा चर्चा त्यावेळी झाल्या. पण या विधानाच्या दुसऱ्याच दिवशी मोहन भागवतांनी त्यांचं विधान परत बदललं. भागवत म्हणाले, मी कधी सुद्धा वयाच्या 75व्या वर्षी निवृत्त व्हावं असं म्हटलो नाही. संघ आम्हाला जोवर सांगेल तोवर आम्हाला काम करावं लागणारच. आम्हाला कितीही वाटलं की आता निवृत्ती घ्यायची आहे तरीही आमची निवृत्ती ही वैयक्तिक बाब नसून ती संघाच्या कामाशी जोडली गेली आहे. त्यामुळे संघ म्हणेल तोवर आम्ही कार्यरत राहणार. आता भागवतांच्या या पलटीनंतर नरेंद्र मोदी निवृत्त होणार नाहीत हे कन्फर्म झालंय. पण मग भाजपमध्ये फक्त नरेंद्र मोदीच असे आहेत का की ज्यांना वयाची अट ही लागू नाहीये? तर अजिबात नाही. लोकांच्या मते भाजप सोयीनुसार वयाची अट बदलत असतं आणि त्याचं उदाहरण म्हणजे 2022 मध्ये कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांना भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये स्थान देण्यात आलं होतं. त्यावेळी येडियुरप्पा यांचं वय होतं 79 वर्ष. 2023 मध्ये कर्नाटकमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका या लक्षात घेऊन हे करण्यात आलं होतं. हे समजण्या इतपत जनता काही दुधखुळी नाहीये. येडियुरप्पा यांच्यासोबतच सत्यनारायण जटिया यांना सुद्धा राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये स्थान देण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांचं वय 76 वर्ष होतं. मध्य प्रदेशातील दलित समुदायाला आकर्षित करण्यासाठी भाजपनं हे केलं होतं. याशिवाय 2022च्या गुजरात निवडणुकीमध्ये 76 वर्षीय योगेश पटेल यांना सुद्धा तिकीट देण्यात आलं होतं. तसेच 2023च्या मध्य प्रदेश निवडणुकीमध्ये 80 वर्षीय नागेंद्र सिंह आणि 75 वर्षाचे जगन्नाथ सिंह रघुवंशी यांना सुद्धा निवडणुकीमध्ये उभं करण्यात आलं होतं. मग इथे हा प्रश्न पडतोय की भाजपने त्यांच्या जुन्या आणि वरिष्ठ नेत्यांनाच फक्त वयाची अट लागू का केली? त्याचं एक असंही मुख्य कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे विचारधारा. मोदी, शहा कट्टर हिंदूवादी, पण लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांसारखे वरिष्ठ नेते यांची विचारधारा कट्टर हिंदूवादी नव्हती, तर सर्वसमावेशक होती आणि मोदी आणि शहांना हेच डोईजड होण्याचं मुख्य कारण होतं. त्यामुळेच त्यांना वयाची अट करत प्रवाहाबाहेर फेकलं गेलं. नरेंद्र मोदी शब्दाचे पक्के आणि नियमांचं पालन करणारे नेते अशी मान्यता अजून तरी आहे. मग मोदींनी स्वतः तयार केलेला नियम हा पाळलाच पाहिजे अशी विरोधी पक्षांची मागणी आहे. पण खरंच मोदी राजकारणातून निवृत्ती घेऊन मार्गदर्शक मंडळात सहभागी होतील याचे चान्सेस आता तरी अगदी शून्य आहेत. त्याचं कारण काय?
पहिलं कारण म्हणजे 2029च्या लोकसभा निवडणुका. भारतीय जनता पक्षाला जर 2019च्या निवडणुका जिंकायच्या असतील तर मोदींच्या नेतृत्वाशिवाय आणि त्यांच्या चेहऱ्याशिवाय पर्याय नाहीये. मोदींची ओळख या 11 वर्षामध्ये अगदी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचली आहे. मोदींच्या तोडीस तोड राष्ट्राचं नेतृत्व करू शकेल असा सध्या तरी भाजपकडे तगडा चेहरा नाहीये. भले पंतप्रधानांच्या यादीत भाजपकडून अमित शहा किंवा योगी आदित्यनाथ यांचं नाव असलं तरी सुद्धा हे चेहरे सर्वसमावेशक नाहीयेत असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. बरं, मोदी निवृत्त होणार नाहीत याचं एक आणखी महत्वाचं कारण म्हणजे अमित शहा आणि jp Nadda यांचं विधान. ज्या शहांनी 2019 मध्ये वयाची अट केली होती त्याच शहांनी भाजपच्या 75 वर्ष वयाच्या अटीबद्दल नंतर असंही स्पष्टीकरण दिलंय की भाजपच्या संविधानामध्ये अशी कुठलीच तरतूद नाहीये. मोदीजी 2029 पर्यंत देशाचं नेतृत्व करतील, पुढील निवडणुकीतही मोदीजी नेतृत्व करतील. तर मोदींच्या नेतृत्वाबद्दल भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp Nadda असं म्हणालेत की भाजपच्या संविधानामध्ये वयाच्या बाबतीत अशी कुठलीही तरतूद नाहीये. मोदीजी त्यांच्या पुढील 5 वर्षात देशाला नवीन उंचीवर घेऊन जातील. मोदीजी आमचे नेते, भविष्यातही ते आमचं नेतृत्व करत राहतील. त्यामुळे भाजप नेत्यांच्या या विधानानंतर narendra modi 2029 पर्यंत पंतप्रधान पदावर कायम राहतील असंच दिसतंय. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या निवृत्तीची चर्चा फक्त चर्चाच राहील आणि मोदी 75 वय झालं म्हणून त्यांच्या पदाचा राजीनामा काही देणार नाहीत. पण सगळ्या अँगलने विचार केला तर मोदी एका बाजूला तरुणांना प्रमोट करतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र मोदी तरुणांना राजकारणात संधीच देत नाहीयेत. वय झालं तरी खुर्ची सोडत नाहीयेत, अशा टीका मोदींवर होत राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, मोदींनी आता रिटायर्ड झालं पाहिजे की नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि TOD मराठीला फॉलो करा.